आज आपण आलो आहोत कृषी प्रदर्शन 2024 20 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर दरम्यान जे होत आहे. या ठिकाणी आपण पुढे जाणून घेऊया कडबा कुट्टीविषयी. जे कडबा कुट्टीचे प्रतिनिधी आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कडबा कुट्टीचे फायदे व त्याची प्राईस. पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
आता आपण आलो आहोत या ठिकाणी दुसऱ्या स्टॉलला. आपण पहिल्या स्टॉलची माहिती घेतली, आता आपण या ठिकाणी दुसऱ्या स्टॉलला आलो आहोत. प्रत्यक्ष जे आपले प्रतिनिधी आहे, जे स्वयंसंस्थित बहुउद्देशीय कडबा कुट्टी, त्यांचे वेगवेगळे कडबा कुट्टीचे यंत्र आहे, जसे 2 HP, 3 HP, 7.5 HP. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आपला प्रथम पूर्ण परिचय द्या व आपलं माहिती सांगा. या तुमच्या
माझं नाव स्वामी प्रशांत. आपल्या कंपनीचं नाव Swami agro engineering private limited, Lasona, Dharashiv तालुका आणि तालुका जिल्हा. आपण कडबा कुट्टीचे प्रथम प्रथम निर्माते आहेत, महाराष्ट्रातले प्रथम.
महाराष्ट्रातले प्रथम निर्माते.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि केंद्र शासनाच्या पूर्व सबसिडीसाठी पात्र आहेत आपल्या.
हां हां,
हां,
याला तर समजा आपलं कोणते कोणते HP मध्ये अवेलेबल इथं?
इथं 2, 3, 5, 7.5, 25 अशा ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
हां,
माहिती आहे कडबा कुट्टी मिशन हे 2चं आहे.
तर हे किती HPचं आहे आपण हे बघत आहोत? ते 2 HPचं आहे.
हां, 2ला सिंगल फेस 3 फेस दोन्ही पण मोटर चालतात आणि ताशी ह्याची 800 किलो वैरण कातरण क्षमता आहे.
हां हां, ताशी.
हां,
तर याची प्राईस काय आहे आमच्या शेतकरी बांधवांना कळू द्या, याची प्राईस काय आहे?
ह्याची विदाऊट मोटर घेतली तर 28,000 जाते.
हां, आणि
3 फेस मोटर साईज झाली तर 35,000, सिंगल फेस घेतली तर 38,000.
हां, म्हणजे ते सिंगल फ्यूजची प्राईस वाटते समजा आपल्या या ठिकाणी.
38,000 आहे.
हो.
सिंगल फेस मोटरच महाग असतात.
हां, तर मग याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध आहे आपल्या या ठिकाणी.
हां,
तर याचं काही विशेष आहे का वेगळं समजा?
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या विशेष म्हणजे ब्लेड हार्डनिंग असते त्याचा आणि जास्त काल 2-3 वर्षे ब्लेड धार लावायची गरज नाहीत मिशनच्या.
हां हां,
आणि ब्लेड म्हणजे उत्तम हार्डनिंग आणि म्हणजे गिअर्स असतात, गिअर्स म्हणजे हे केलं हार्डनिंग, त्याच्यामुळं जास्त काल धार लावण्याची गरज लागत नाही ब्लेडला.
नाही, आता आम्ही शेतकरी बांधवांना खरेदी केली, त्याची काही वॉरंटी गॅरंटी किती दिवसापर्यंत ती?
1 वर्षाची वॉरंटी गॅरंटी आहे मिशनला. काय प्रॉब्लेम झाला काय नाही तर माणूस तुम्हाला सर्व्हिसिंगला अवेलेबल होईल जागेवर.
आणि मोटरची पण वॉरंटी असते त्यात?
हां, मोटरची 6 महिन्याची वॉरंटी गॅरंटी.
बरं, तर आपण डेमो बघू शकतो का प्रत्यक्ष या ठिकाणी?
हो, डेमो का बघू शकतात आपण.
बरं, आपण पुढे व्हिडिओमध्ये डेमो बघूया की कसं समजा कसं आपलं कातरण होते.
सेटअप डेमो बघू कसं कटिंग होतं आहे काय नाही. हो,
ओके, हो दादा.
तुम्ही आमच्या जाता जाता शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता, हे कोणत्या कोणत्या शेतकऱ्यासाठी फायद्याचं ठरू शकतं जे यंत्र आहे ते?
ही म्हणजे शेतकरी जे म्हणजे दुधाचा धंदा करणारे आहेत जास्त करून मोस्टली, तर त्यांच्यासाठी एकदम फायदेशीर राहील.
हां. हां, जेणेकरून आपलं कडबा वाया जाणार नाही.
हां, कडबा वाया जाणार नाही आणि ह्यासोबत म्हणजे द्राक्षाची पाचट असेल, पुन्हा ते सेंद्रिय खत तयार करण्यासाठी पण यूज करण्या केला का जाऊ करण्यास शकतंय.
हां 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 हां.
ह्याच्यामध्ये ऊस असेल,
तर मग याची जे आपण हे कट करतो याला, याची एकच याची साईज कमी जादा होती की एकच साईज असते याची?
साईज ह्याची एकच राहणार आणि क्रॉसिंग कट मारल्यामुळं जनावराला रवंथ करण्यासाठी पण एकदम सोयीस्कर जात आहे.
हां. हो हो हो.
हां, त्यासाठी पण जनावरांच्या दुधामध्ये वाढतीन होण्याची शक्यता जास्त असते.
हां. बरं बरं.
अर्धा इंचाचा ह्याचा घासचा तुकडा का नाही पडतंय आणि ते पण क्रॉसिंग पडतंय तुकडा, त्याच्यामुळं जनावराला रवंथ करण्यात चांगलं का नाही होतंय आणि म्हणजे दुधाच्या क्षमतेमध्ये वाढ होते जनावराच्या.
हां. बरं बरं. हां हां हां. धन्यवाद. या ठिकाणी आपण थोडक्यात खूप छानपैकी माहिती दिली, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याने याचा अवलंब करावा. कारण की काय असतं, जे आपलं शेणखत आपण तयार करतो त्याच्यामध्ये आपलं भरपूर पाचट ते वायाला जातं कडबा. पण जर आपण याचा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला, जर कडबा कुट्टीचा वापर केला, तर जे आपलं शेणखत बी भरपूर निघन आणि जे आपलं दुधाची बी त्याची समजा क्षमता वाढन आणि आपलं उष्टाळ बी पडणार नाही आणि एकंदरीत फायदा होईल. तर शेतकरी बांधवांना खरेदी करायचा असेल तर कसा संपर्क करता येईल तुमच्यासोबत?
आपण इथं डीलर पण नेम आलो आहे, नसलं तर तुम्हाला ट्रान्सपोर्टची पण सुविधा आहे अवेलेबल.
हां. हो हो हो.
हां, बुकिंग केलं तर तुमच्या इथं येऊन पोच होऊन जाईल.
बरं बरं. तर मग वेगवेगळ्या प्राईजमध्ये उपलब्ध आहे समजा रे.
हां, वेगवेगळ्या प्राईजमध्ये उपलब्ध आहे आणि मॉडेल पण वेगवेगळे आहेत, 2, 3, 5, 25, 7.5.
हां हां. तर त्याची वेगवेगळी प्राईज कशी आहे कमी जादानुसार?
हां, वेगवेगळी आता 2ची तर घेतली तर 3 पेस मोटरसाईज 35,000 जाते, 3ची 44,000, 5ची घेतली तर 52,000 3 पेस मोटरसाईज.
हां हां. बरं बरं. तर याला काही शासनाची महाडीबीटी योजना अंतर्गत काही सुविधा आहे का?
शासनाच्या 50% सबसिडी अवेलेबल आहे.
हां हां हां.
ऑनलाईन तुम्ही अर्ज करून तुमच्या खात्यावर सबसिडी जमा होते शेतकऱ्याच्या अकाउंट.
म्हणजे 50% संपूर्ण जेवढे यंत्र आहे तेवढे 50% आहे.
हो हो, 50% सबसिडी.
या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीकपाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.